नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत मुगडाळचा हलवा म्हणजेच मुगाचा शिरा. तर डाळ न भिजत घालता आपण मुगडाळचा शिरा पाहणार आहोत. एकदम झटपट अगदी 10 मिनिटात होणारा हा शिरा आहे.
नाही, मला खायचं आहे.
ठीक आहे, आत्ता बनवते लाडू.
चलो.
हो. तर बघा, हा आहे लाडू जो की तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, आपल्या प्रत्येक रेसिपीच्या मध्ये मध्ये येतो आणि टेस्ट करतो. तर ह्याला गोड काहीतरी खायचं होतं, तर काय करायचं म्हणून मी केला अगदी 10 मिनिटात मुगडाळीचा शिरा. शिरा त्याला तर आवडलेला आहेतच. चला मग हा कसा बनवला ते पाहूयात. तर आपण मुगडाळचा शिरा पाहण्यासाठी आपल्याला हवी मुगडाळ. तर इथं मी 1 वाटी इतकी मुगडाळ घेतलेली आहे. तुम्ही असं कपने वगैरे मेजर घेतला तरी चालेल, पण सगळ्यांच्याच घरी वाटी असते ना, म्हणून वाटीच्या मेजरमध्ये आज आपण शिरा पाहणार आहोत. तर आता घेतलेली 1 वाटी मुगडाळ बाऊलमध्ये काढून घेतलेली आहे, कारण आपल्याला ही मुगडाळ स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. ह्याला कीड वगैरे लागू नये म्हणून ह्याच्यावरती बऱ्याच अशी पावडर लावलेली असते. तर ती पावडर बघू शकता इथे वर तरंगत आहे, त्याच्यामुळे डाळ स्वच्छ धुवून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता 2 ते 3 स्वच्छ पाण्यातनं मी धुवून काढलेले आहे आणि चाळणीवर निथळायला ठेवलेली आहे. आता आपण फक्त 5 मिनिटं ह्या चाळणीवर निथळायला ठेवणार आहोत. किंवा ह्याच्याऐवजी कॉटनच्या सुती कपड्याने डाळ पुसून घेतलात ना आणि सुकी केलात ना तरीसुद्धा चालेल. तर बघा, 5 मिनिटांनी छान असं पाणी निथळलेलं आहे आणि डाळ अशी सुकी सुकी झालेली आहे, जास्त ओलसर राहिलेली नाही. त्याचं एक्स्ट्राचं पाणी पूर्ण खाली निघालेलं आहे बाऊलमध्ये, बघू शकता एकदम सुटसुटीत अशी डाळ झालेली आहे. तर आता आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. त्यासाठी गॅस चालू केला, गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि जी आपली मुगाची डाळ स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतली होती ना, ती पॅनमध्ये घालायची आहे. डाळ ही आपली ओलसरच आहे, फक्त ह्यातलं सगळं पाणी निथळून गेलेलं आहे. तर बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, ही डाळ ना भाजून घ्यायची आहे. खूप महत्त्वाचं आहे ही डाळ भाजणं, कारण का डाळ जर चांगली भाजली नाही तर आपला शिरा जितका टेस्टी हवा तितका लागणार नाही. त्याच्यामुळे डाळ चांगली भाजून घ्यायची. तर बघा, हे डाळ भाजायला जवळजवळ 7 ते 8 मिनटं इतकी लागतात. आता तुम्हाला जास्त किंवा लागू शकतील किंवा कमीसुद्धा लागू शकतील. तर बघा, इथं मी तुम्हाला दाखवलं, डाळीचा कलर चेंज झालेला आहे, लालसर अशी झालेली आहे. मध्यम गॅसवरती ही डाळ भाजून घेतली. आता डाळ भाजल्यानंतर गॅस बंद केला आणि खाली एका ताटामध्ये काढले, म्हणजे ही डाळ ना थंड लवकर होईल, त्याच्यामुळे आपण जरा ही पसरून घेऊयात अशी. आता ही मी फॅन खाली नेऊन ठेवते म्हणजे लवकर थंड होईल. तर बघा, ही डाळ छान अशी थंड झालेली आहे, कुठेही गरम नाही. थंड झाल्यानंतरच आपल्याला ही मिक्सरला लावायची आहे. आता आपण घेणार आहोत एक मिक्सरचं भांडं आणि त्याच्यामध्ये ही डाळ घालणार आहोत. गरम असताना घालायची नाही, थंड झाल्यानंतरच घालायची. डाळ छान भाजली गेली पाहिजे, हे कायम महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. तर डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली. आता मिक्सरला कसं फिरवायचं ते म्हणजे बंद चालू बंद चालू असं मिक्सर करून डाळ ही आपल्या मिक्सरला फिरवायची आहे. आपल्याला पावडर करायची नाही, दाणे दाणे अशी ठेवायची आहे. तर तुम्हाला आता जवळून दाखवते म्हणजे समजेल. बघा, ह्या टाईपची आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे.
तर चला आता गॅसकडे वळूया. ते म्हणजे गॅस चालू केलेला आहे, पॅन ठेवलेला आहे. तर आत्ता आपल्याला घालायचं आहे तूप. तर तुपाचं प्रमाण म्हणालात तर 1 वाटी आपण मुगाची डाळ घेतली होती तर 1 वाटी तूप हे लागतंच. तर माझं 1 वाटीला जवळजवळ 2 चमचे इतकं कमी तूप आहे, नाहीतर 1 वाटी घेतलेलं आहे. तर इथं मी सुरुवातीला 2 ते 3 चमचे तूप घालून घेतलं. आणि बघा हलवा स्टाईल जर मुगाचा हलवा करायचा असेल तर त्यांचं सिक्रेट ते म्हणजे बघा ह्याच्यामध्ये बारीक रवा घालणे. तर इथं मी 2 चमचे इतका बारीक रवा घातलेला आहे. आणि आपला मुगडाळीचा हलवा एक नंबर टेस्टी असा लागतो, त्याच्यामुळे हा नक्कीच रवा घालायचा. रवा घातल्यानंतर आपल्याला सुरुवातीला रवा छान असा एखादा मिनिटभर परतायचा आहे. बघा रव्याचा थोडासा कलर हा हलकासा लालसर झालेला आहे. मग आता आपण जी मिक्सरच्या भांड्यामध्ये मुगाची डाळ वाटली होती ती घालून घ्यायची आपल्याला आणि तीसुद्धा परतायची आहे. आता हे परतून झाल्यानंतर आपल्याला थोडं थोडं करून तूप घालायचं आहे. गॅस हा मध्यम ठेवलेला आहे, गॅस वाढवायचा नाही. हे लवकर भाजेल पण करपलं जाईल आणि पाहिजेल तशी टेस्ट लागत नाही, त्याच्यामुळे गॅस हा मध्यम ठेवायचा. तर तूप घातल्यानंतर बघा आपल्याला परत सतत हे असं हलवत राहायचं आहे, ह्याला एकटं सोडायचं नाही. तर आपल्याला थोडं थोडं तूप घालून छान असं मिक्स करायचं आहे. तर इथं तुम्ही आत्तासुद्धा ही वाटलेली मुगाची डाळ बघून घ्या आणि नंतर भाजल्यानंतर पण बघू शकता कसा कलर होतो. तर बघा छान अशी आपण 2 मिनटं परतल्यानंतर परत 2 चमचे तूप घातलेलं आहे आणि छान असं मिक्स केलेलं आहे. तर थोडं थोडं तूप घालायचं आहे, एकदम तूप घालायचं नाही, नाहीतर आपली डाळ जशी पाहिजे तशी भाजली जात नाही. तर बघा हलकासा आणखीन थोडासा कलर चेंज झालेला तुम्हाला इथं दिसत असेल. गॅस हा वाढवायचा नाही, आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. तर मी इथे आणखीन तूप घालत आहे. असं करून आपल्याला सगळं तूप थोडं थोडं स्टेप बाय स्टेप घालायचं आहे. ह्याचं पूर्ण तूप सेपरेट होत नाही तोपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. आता हे भाजायला जवळजवळ 10 ते 15 मिनटं लागतात, बराच वेळ लागतो भाजायला. तेव्हा छान कलर येतो, खमंग असा वास येतो, तेव्हा समजायचं हे छान असं भाजलेलं आहे आणि ह्याच्यातनं तूपसुद्धा सेपरेट व्हायला लागतं. मग समजायचं हे छान असं आपलं भाजलेलं आहे. तर आता बघा सगळं तूप इथे मी घालून घेतलेलं आहे आणि परत आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे. हे जसं भाजत जाईल ना तस तसं सुगंध घरातनं दरवळतो, खूप छान खमंग असा वास येतो. तर बघा तुम्हाला इथे कलर चेंज झालेला दिसत असेल. हे आपलं मस्त भाजलेलं आहे, दाणेदार असं झालेलं आहे. मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे दूध. तर इथं 1 वाटी इतकी आपण मुगाची डाळ वापरली होती तर 3 वाटी इतकं दूध वापरणार आहोत. तर इथे दूध हे आपलं घरातलं साधं असतं ना म्हशीचं, तेच आहे तापवलेलं दूध. तर इथं मी 3 वाटी इतकं दूध घातलेलं आहे. आता दूध घातल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. गॅस मध्यम ठेवायचा, वाढवायचा नाही. तर दूध घातल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा ह्याच्यामध्ये गुठळ्या गाठी अजिबात होत नाहीत. छान असं मिक्स करायचं आपण फक्त. पण रेसिपी सांगण्याच्या नादात विचारायचं विसरून गेले, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला की नाही? केला असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर बघा आता ह्याच्यावरती झाकण ठेवून 2 मिनटं छान अशी वाफ काढून घेतली. 2 मिनटं झाल्यानंतर झाकण काढलं तर बघा खाली वगैरे लागलं का, अजिबात नाही लागलेलं.
करपण्याची अजिबात भीती नसते. गॅस हा आपला मध्यमच आहे. नंतर याच्यामध्ये घालायची आपल्याला साखर. तर इथं मी 1 वाटी इतकी मुगाची डाळ घेतली होती, त्याच्यासाठी 1.5 वाटी इतकी साखर घातलेली आहे. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये कमी किंवा जास्त वाढवू शकता, पण 1.5 वाटी साखर घातल्यानंतर छान असा गोडसर मुगडाळीचा हलवा बनला जातो. तर साखर घातल्यानंतर फटाफट आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा छान ओलसर असं झालेलं आहे. आता परत आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून एखादा मिनिटभर असंच ठेवणार आहोत. 1 मिनिट झाल्यानंतर आपण आता झाकण काढणार आहोत. बघा वाव, काय भारी आपला मुगडाळीचा हलवा होतो. आणि ह्याच्यामध्ये ना आपण मुगडाळ न भिजत घालता मुगडाळीचा हलवा केलेला आहे. नाहीतर मुगडाळचा हलवा करायचं म्हटलं तर मुगडाळ अगोदर भिजत घालायला लागते, त्याची पूर्वतयारी करायला लागते. ह्यातलं आपण काहीच केलेलं नाही. तर बघा मी छोट्या तडक्या पॅनमध्ये ना काजू, बदाम, थोडंसं तूप घालून छान असे फ्राय केलेले आहेत, ते घालून घेतले. थोडीशी विलायची पूड घातली आणि छान असं मिक्स करून घेतलं. बघू शकता काय भारी आपला हलवा झालेला आहे, एकदम मऊसूत. आता तुम्हाला इथे बघूनच समजत असेल हलव्याचं टेक्स्चर. वाव, काय भारी झालेला आहे, अगदी दाणेदार, जसा हलवा स्टाईल असतो ना अगदी तसा झालेला आहे. घरच्या घरी मस्तपैकी मुगडाळीचा चविष्ट हलवा झालेला आहे. आपण ह्यातलं मुगडाळ न भिजत घालता चविष्ट, जास्त तामझाम न करता बघा झाला का नाही मुगडाळीचा हलवा तयार. तुम्हाला इथे बघूनच समजत असेल हलवाचं टेक्स्चर, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. मग आपण कामधंद्यात असल्यामुळे घाई गडबडीच्या वेळेस करू शकतो का नाही झटपट असा मुगडाळीचा हलवा. मग इतकी साधी सोपी रेसिपी आणली तर एक लाईक बनतो ना. आणि तुम्ही जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आणि हो, रेसिपी आवडली तर मला कमेंट करून सुद्धा सांगा की आजची रेसिपी तुम्हाला आवडली म्हणून. आणि इथं मस्तपैकी मी डिश करून घेतली आणि बघा वाव, काय भारी दिसत आहे मुगडाळीचा हलवा. तसाच टेस्टसुद्धा करून बघूया. खरं खूप छान असा हलवा आपला झालेला आहे. तर बघा मुलांना किंवा आपल्याला कधीही गोडधोड खाण्याची इच्छा झाली किंवा खास करून मुगडाळीचा हलवा तर आत्ता तुम्ही सहज करू शकता. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.